ठाणे जिल्ह्यातील शहापूरमधील एका शाळेमध्ये स्वच्छतागृहात मासिक पाळीचं रक्त आढळल्यानं मुख्याध्यापकांनी महिला सफाई कामगारांमार्फत सर्व मुलींची आक्षेपार्ह अशी शारीरिक तपासणी केल्याच्या घटनेची राज्य महिला आयोगानं दखल घेतली आहे. मासिक पाळीला सामोरे जात असताना मुलींच्या शरीरात, मनात होणारे बदल, यात त्यांची मानसिकता संवेदनशील असताना घडलेला प्रकार संतापजनक आहे असं आयोगानं म्हटलं आहे. शाळेचे विश्वस्त, मुख्याध्यापिका, महिला सफाईगार यांच्यावर POCSO कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्याध्यापिका आणि महिला सफाई कामगार यांना अटक करण्यात आली असून विश्वस्त आणि या घटनेशी संबंधित 4 शिक्षिका यांची पोलीस चौकशी सुरू आहे. राज्य महिला आयोगानं ठाण्याच्या पोलीस अधीक्षकांकडून करण्यात येणाऱ्या कारवाईचा अहवाल मागवला आहे. तसंच शिक्षण आणि उपसंचालक यांनाही त्यांनी केलेल्या कारवाईचा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. या घटनेबद्दल पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे.
गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये मुख्याध्यापिका आहे, त्यानंतर काही शिक्षिका आहेत आणि पूर्ण शालेय प्रशासन, तिथलं जी काही शाळेची जी समिती आहे त्यातील काही लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
याचे पडसाद आज विधानसभेतही उमटले. हे प्रकरण अतिशय गंभीर असून शासनानं याची दखल घ्यावी असे निर्देश अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले. हा मुद्दा काँग्रेसचे नाना पटोले यांनी आज विधानसभेत उपस्थित केला. या प्रकरणी कडक कारवाई करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी सभागृहाला दिली. मात्र या मुख्याध्यापिकेला पदावरून काढून टाकण्याची मागणी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी लावून धरल्यानं शासनानं याबाबत सभागृहात निवेदन करावं असे निर्देश अध्यक्षांनी दिले.